सर्वांना माझा नमस्कार. सन दोन हजार चोवीसचे मान्सून कालावधीत जून ते सप्टेंबर या काळात भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी काल दिनांक सत्तावीस मे रोजी भारतात सरासरीचे एकशे सहा टक्के पाऊस होईल असा अंदाज दिलेला आहे. भारताची पावसाची सरासरी अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे. याचाच अर्थ असा की भारतात यावर्षी चौऱ्याण्णव सेंटीमीटरपर्यंत पाऊस वार्षिक पाऊसमान हो होण्याची शक्यता आहे. हा एक प्रकारचा इशारा आहे असं मला वाटतं. त्यामुळे शासन, प्रशासन, महानगरपालिका यांच्याद्वारे केली जाणारी जी कामं आहेत, नालेसफाई असेल अगर त्या प्रकारची इतर तत्सम क कामं ही व्यवस्थितपणे पार पाडणं हे आता गरजेचं ठरणार आहे ठरणार आहे. आता शेतकऱ्यांच्या दृष्टीनं विचार केला तर शेतामध्ये पाणी साचल्यास पाणी काढून देणं शेतामधनं हे फार महत्त्वाचं काम काही वेळेला गरजेचं राहणार आहे. त्याचबरोबर काढणीच्या पिकं काढणीच्या वेळेला पाऊस अधिक असेल तर पिकं काढणीच्या वेळेला पिकांचं नुकसान होऊ शकतं. त्या बाबतीतही शेतकऱ्यांनी यावर्षी काळजी घेणं गरजेचं राहील असं मला वाटतं. एकूणच ज्यावर्षी पावसाचं प्रमाण अधिक असतं त्यावर्षी नद्यांना महापूर येणं, त्यानंतर अतिवृष्टी काही भागामध्ये होणं हे संभवनीय आहे. आणि हा इशारा समजून सर्व नागरिकांनी आणि अधिकारी वर्गाने, त्याचप्रमाणे शासनाने याबाबतीत आतापासून नियोजन करणं मला वाटतं गरजेचं आहे.